हेल्दी खाण्याचं जेव्हा मी म्हणत असते मग विकतची मैद्याची बिस्किटे आणून का खायची, तर आज आपण ही घरच्या घरी अगदी अचूक साहित्य प्रमाण सांगून घाई न करता सविस्तर स्टेप बाय स्टेप ही गव्हाच्या पिठाची बिस्किटे बनवली. ही बिस्किटे तोंडात टाकताच विरघळणारी आणि अगदी खुसखुशीत झालेली. मी तर म्हणेल तुमच्या घरात लहान मुले असेल किंवा तुमची मुले हॉस्टेल असेल तर अशा पद्धतीचे बिस्किटे बनवून तुम्ही 15 दिवसासाठी स्टोअर नक्कीच करून ठेवा. अगदी छान हेल्दी रेसिपी आहे आणि तुमची रेसिपी पहिल्याच प्रयत्नात अशा पद्धतीची परफेक्ट होणार याची मी खात्री देते. आणि हो, अशाच भरपूर टिप्स आहेत. वर्षभर एकही दिवस सुट्टी न घेता दररोज दुपारी 12 वाजता हेल्दी रेसिपी शिकायची असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी गव्हाच्या पिठाची 20 बिस्किटे तयार करण्याची सविस्तर रेसिपी पाहत आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने एक वाटी काठोकाठ भरून घेतलेलं साजूक तूप घेतलेलं आहे, रूम टेम्परेचरवर असलेलं. त्यानंतर गच्च दाबून भरून घेतलेली पिठी साखर घेतलेली आहे. साखर व्यवस्थित चाळणीने चाळून घ्या, म्हणजे थोडासा जाडसर भाग असेल तर तो चाळणीमध्ये वरती तसा शिल्लक राहील. ही एक महत्त्वाची आणि पहिली टिप्स आहे. अशा आपण एकूण 5 ते 7 महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत, जेणेकरून तुमचे बिस्किटं अजिबातही चुकणार नाही. या ठिकाणी तुपाचं प्रमाण मात्र तुम्हाला कमी अधिक करायचं नाही. तुपाचं आणि बिस्किटं सांगितलेलं प्रत्येक साहित्य प्रमाण हे तेवढंच घ्यायचं आहे, तरच तुमचे बिस्किटे परफेक्ट होणार आहे. त्यानंतर साजूक तुपाऐवजी जर तुम्हाला बटर घ्यायचं असेल तरी देखील तुम्ही घेऊ शकता, परंतु बटरसुद्धा तुम्हाला त्या वाटीच्या मापाने एक वाटीच घ्यावं लागेल. आता हे मिश्रण एवढे वेळ तुम्हाला फेटत राहायचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीचं साखर हलकीशी त्यामध्ये वितळून छान क्रीमी तयार झालेलं असेल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं अगदी क्रीमी असं हे मिश्रण तयार झालं आहे. मला हे फेटून घेण्यासाठी साधारणतः 10 ते 12 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने थोडीशी गच्च दाबून भरून घेतलेली या ठिकाणी एक वाटी आणि दुसऱ्यांदा पाऊण वाटी जेव्हा पीठ घेतलं त्यावेळेस मी ते दाबून भरून घेतलेलं होतं, हलक्या हाताने घेतलं होतं. आणि पहिल्यांदा जी वाटी भरून घेतली ती थोडीशी दाबून भरून घेतली, अशा पद्धतीचं मी प्रमाण घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला त्या अगोदर केलेल्या मिश्रणामध्ये हे गव्हाचं पीठ छान असं मळून घ्यायचं. आता या व्यतिरिक्त तुम्हाला हे पीठ कशा पद्धतीचं असावं, त्यामध्ये तुम्हाला दूध किती वापरावं लागणार आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता अगदी सविस्तर पहा. हे पहा, आता आपण व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने देखील त्याचा गोळा तयार होत आहे, परंतु बिस्किटासाठी आपल्याला जे पीठ लागणार आहे त्यासाठी तुम्हाला अगदी अर्धा चमचा एवढं दूध टाकावं लागणार आहे. अर्धा चमचा दूध टाकलेलं आहे आणि या ठिकाणी सगळ्या घेतलेल्या जिन्नस साजूक तूप असेल, दूध, हे दोन्हीही रूम टेम्परेचरवर असलेलं घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान आपलं या ठिकाणी बिस्किटासाठीचं कणिक भिजवून झालेली आहे.
या ठिकाणी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा, जेणेकरून तुमचे बिस्किट देखील पहिल्याच प्रयत्नात तयार होतील. आणि हे पहा, अशा पद्धतीने छान कणिक भिजवून झालेले आहे. आता लगेचच आपण दोनदा करून ही बिस्किटे लाटून घेणार आहोत. आता बिस्किटे करण्यासाठी तुमच्याकडे जर छोटं असं झाकण असेल त्या झाकणाच्या साहाय्याने तयार करून घेऊ शकता. एखादी छोटीशी वाटी असेल त्या वाटीच्या साहाय्याने देखील तुम्ही ते तयार करून घेऊ शकता. आता या ठिकाणी बिस्किटेसाठीची जी ही चपाती आहे ती कशा पद्धतीने लाटायची, तर आपण शंकरपाळी करण्यासाठी ज्या पद्धतीने लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर ही लाटून घ्यायची. आणि हे एक बाटलीच्या साहाय्याने, स्टीलची बॉटल आहे, त्या बॉटलच्या काठाच्या साहाय्याने छान असा मी बिस्किटांचा आकार तयार करून घेत आहे, जेणेकरून सर्व बिस्किटे एकसारख्या आकाराची छान अशी तयार होतील. एकूण आता आपल्याला सुरुवातीला आपण 10 आणि नंतर 10 अशी 20 बिस्किटे तयार करणार आहोत. त्यासाठीचं सांगितलेलं हे साहित्य प्रमाण आहे. तुमची जर वाटी लहान असेल तर थोडीशी क्वांटिटीमध्ये कमी तयार होऊ शकता, वाटी मोठी असेल तर क्वांटिटीमध्ये ती बिस्किटे लहान मोठी साईजला असतील त्यानुसार क्वांटिटीमध्ये कमी अधिक होऊ शकते. हे पहा, अशा पद्धतीने बिस्किटे करताना खूप पातळ अशी लाटू नका. हे पहा, अशा पद्धतीची थोडीशी जाडसर ठेवा. ती छान अशी बिस्किटे तयार होताना थोडीशी ती फुगणार तर आहेत, परंतु खूप जास्त पातळ करू नका, नाहीतर ती बिस्किटे पाहिजे तेवढी छान परफेक्ट तयार होत नाही. त्यामुळे बिस्किटे थोडीशी जाडसर ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने छान बिस्किटे आपली झालेली आहे. आणखीन काही मी बिस्किटे तयार करून घेते. आता या ठिकाणी ज्या झाकणीमध्ये किंवा ज्या डिशमध्ये मी ही बिस्किटे ठेवणार आहे त्यामध्ये जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तुम्ही बटर पेपर त्यामध्ये टाकला तरीही चालेल, परंतु प्रत्येकाकडेच हा बटर पेपर असेल असे नाही. त्यामुळे मी एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. या झाकणीला अगदी 2 ते 3 थेंब मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे, त्यावरच ही बिस्किटे करण्यासाठी ठेवत आहे. तुम्ही अशा पद्धतीने बटर पेपर नसेल तरी अशा पद्धतीने थोडंसं साजूक तूप, साजूक तुपाऐवजी तुम्हाला तेल वापरायचं असेल तरी तेल थोडंसं लावून तुम्ही ही बिस्किटे त्यावर ठेवू शकता. आणि कढईमध्ये आपण तळाशी मीठ टाकलेलं आहे, त्यावर स्टँड ठेवलेलं आहे, त्यावर ही बिस्किटे करून घेणार आहोत. तोपर्यंत कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. आणि तुमच्याकडे अशा पद्धतीने उलथणीच्या साहाय्याने तुम्ही कशाच्या साहाय्याने एक डिझाईन करू शकता, परंतु मी बॉटलच्या साहाय्यानेच डिझाईन करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ही डिझाईन करू शकता किंवा तसेच प्लेन ठेवले तरीही चालणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान आयुषला थोडेसे काहीतरी वेगळे असे वाटावे, विकतच्यासारखे वाटावे, त्यासाठी मी अशा पद्धतीने छान डिझाईन करून घेतलेली आहे. आणि बिस्किटे म्हणली की लहान मुलांच्या अगदी तो जिव्हाळ्याचा विषय असतो. आणि विकतची जेव्हा आपण ती बिस्किटे घेतो त्यावेळेस बऱ्याचदा मैद्याची असतात, गव्हाच्या पिठाची देखील मिळतात, परंतु जेव्हा आपण काहीतरी घरी असं काहीतरी नवीन बनवून हे मुलांना खाण्यासाठी देतो त्यावेळेस मुलांचा आनंद हा पाहण्यासारखा असतो.
ज्यावेळी मी ही बिस्किटे तयार करण्यासाठी ठेवत होते त्यावेळेस आयुषने अगदी खूप वेळेस हे बिस्किटं पाहण्याचा प्रयत्न केला की नक्की कशा पद्धतीचे असतील, कधी मी ही बिस्किटं खाईल. त्याची एक ती खूप अशी जिज्ञासा होती आणि ही पाहण्यातच खूप मोठा आनंद असतो. त्यामुळे बऱ्याचदा विकतच्या रेसिपी जेवढ्या जास्त आपल्याला घरी बनवून मुलांना खाण्यासाठी देता येईल, जेवढी विकतची गोष्ट आणून मुले खातात त्यापेक्षा कितीतरी पटीने खूप आनंद हा मुलांना घरगुती तयार करून खाण्यात होतो आणि शिवाय आपलं हेल्दी असतं, स्वच्छता राखून आपण ती रेसिपी बनवलेली असते. त्यामुळे मी सजेस्ट करेल की जेवढ्या जास्त रेसिपी तुम्हाला घरी तयार करता येईल त्या नक्कीच तयार करा आणि तुमच्या मुलांना आवडीच्या अशा काही आणखीन कोणत्या रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडेल त्या रेसिपींची नावे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्कीच त्या रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आता पहिल्यांदा मी ती बिस्किटे केली त्यावेळी साखर वगैरे वरून टाकलेली नव्हती, परंतु आता थोडीशी साखर मी टाकलेली आहे, काहीतरी ट्विस्ट त्यामध्ये आणलेलं आहे. आणि छान अशी बिस्किटे करण्यासाठी साधारणतः 20 ते 25 एवढा मिनटं एवढा वेळ लागतोच. अगदी तुमच्या कढईचे टेम्परेचर कसं आहे, प्रीहीट कशी झालेली आहे, अशा त्यानुसार वेळ हा कमी अधिक लागू शकतो. आणि पहिल्यांदा देखील छान बिस्किटे झाले, दुसऱ्यांदा की ठेवलेली बिस्किटे देखील छान झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप परफेक्ट अशी बिस्किटे झालेली आहे. आणि आयुषने तर ठरवलेलं आहे की आतापासून घरचीच बिस्किटे खायची. तुम्ही कधी तुमच्या मुलांसाठी अशा पद्धतीची बिस्किटे बनवून देता? अगदी तुमची मुले हॉस्टेलला असतील तर मुलांना सकाळच्या नाश्त्यासाठी चहासोबत ही बिस्किटे तुम्ही बनवून देऊ शकता. घरच्या उपलब्ध साहित्यात हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच बनवा. तुमची रेसिपी देखील अशा पद्धतीची झाली की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सविस्तर वर्षभर एकही दिवस सुट्टी न घेता दररोज दुपारी 12 वाजता नियमित रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या दुपारी 12 वाजता नवीन रेसिपीसोबत.